जर dhananjay munde हे दोषी नसतील तर त्यांच्यावर कारवाई करू नका, पण आरोपींना मदत करणारे जे लोक अद्याप बाहेर मोकाट फिरतायत ते कुणाचे कार्यकर्ते आहेत हे पण शोधा. आम्ही कधीच निर्दोष लोकांवर कारवाई करा असं म्हटलो नाहीत आणि म्हणणारही नाही, पण ज्यांचा दोष आहे हे आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी सांगतोय त्या लोकांवर सुद्धा अद्याप कारवाई का झाली नाही? किंबहुना बीडची बी टीम कोण चालवत आहे असा संतप्त सवाल काल सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना केला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. मंडळी, याआधी आपण वाल्मिक कराडचं बीड मधलं सगळं साम्राज्य जाणून होतो, पण सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी आरोप केल्याप्रमाणे हत्या झाल्यानंतर आरोपींना मदत करणारी, वाल्मिक कराडच्या पाठीमागे त्याची संपूर्ण यंत्रणा चालवणारी ही बी टीम नेमकी आहे तरी कोण? कोण कोण आहेत या बी टीम मधले मातब्बर ज्यांच्यावर सध्या आरोप होत आहेत? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे, तर कृष्णा आंधळे हा आरोपी अजून फरार आहे. वाल्मिक कराड या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असून अन्य जणांनी santosh deshmukh यांनी निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप केला आहे. या सर्वांना पोलिसांनी अटक केली असली तरी त्यांची बी टीम अजूनही ऍक्टिव्ह असल्याचं नुकतंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी म्हटलं आहे. या बी टीमने विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा सांगळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यांनी आरोपींना गाडी आणि पैसे पुरवले, तसेच इतर मदतही केली. मात्र बीड पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही असं dhananjay deshmukh यांनी म्हटलं आहे. म्हणजे यापूर्वी बीड पोलीस आणि सीआयडीने वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना पळून जाण्यास मदत करणाऱ्या लोकांची चौकशी केली होती. मात्र santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध आढळून आलेला नाही असं सीआयडीचं म्हणणं आहे. त्यामुळे dhananjay deshmukh म्हणत असलेली बी टीम कोण असा प्रश्न आता सर्वांना पडलाय. dhananjay deshmukh यांनी यापूर्वी सीआयडीकडे अर्ज केला होता. त्यामध्ये ज्या लोकांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, प्रतीक सांगळे यांना पळून जाण्यासाठी मदत केली त्याचे पुरावे dhananjay deshmukh यांनी पोलिसांना दिले होते. त्यानंतरही आरोपींना सहकार्य करणारे इतक्या मोठ्या प्रमाणात बाहेर असतील तर ही गंभीर गोष्ट आहे अशी चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. मंडळी, dhananjay deshmukh यांनी काही दिवसांपूर्वी बीड पोलिसांवर एक गंभीर आरोप केला होता की santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपींना पळून जाण्यासाठी पोलिसांनी मदत केली असावी. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आरोपी स्कॉर्पिओ कारने धाराशिव जिल्ह्यातील वाशी या ठिकाणी पोहोचले. येथील सीसीटीव्ही फुटेज नुकतंच समोर आलं होतं. वाशी येथील पारा चौकात सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे आणि त्याचे साथीदार स्कॉर्पिओ गाडी सोडून पळत जाताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत.
यावेळी पोलिसांची गाडी आरोपींचा पाठलाग करत होती. पोलीस त्यांच्यापासून हाकेच्या अंतरावर होते, तरीही हे आरोपी पोलिसांच्या हाती का लागले नाहीत? त्यावेळी पोलीस जवळपास आहेत ही टीप आरोपींना कोणी दिली होती? तो व्यक्ती पोलीस अधिकारी होता का, असा सवाल dhananjay deshmukh यांनी उपस्थित केला होता. पण आता dhananjay deshmukh यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. वाल्मिक कराडच्या कथित बी टीम मधील चार जणांची नावं देशमुख यांनी जाहीर केली आहेत. बालाजी तांदळे, संजय केदार, डॉक्टर वायबसे आणि मोराळे अशी चार जणांची नावं dhananjay deshmukh यांनी जाहीर करत त्यांच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल विचारलाय. ते म्हणाले की बी टीम मधील चार नावं स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडायला गेले होते. भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे, सहा आणि नऊ तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार, त्यांना आरोपींचा फोन आला होता. फोनपेवर ज्यांना पैसे आले होते ते डॉक्टर वायबसे. ही सर्व टीम वाल्मिक कराडच्या अवतीभोवती असते. मग हे लोकांना असा संदेश देत आहेत का की आमचं काहीच होऊ शकत नाही? आणि हीच बी टीम असल्याचं dhananjay deshmukh यांनी म्हटलं आहे. याशिवाय बीड शहरातील बीड पोलीस स्टेशनमध्ये सीआयडी काम करत असताना dhananjay deshmukh यांनी लेखी अर्ज केला होता. सांगितलं होतं की त्यांनी यातील आरोपींना मदत केलेली आहे. ती कधी पैशाच्या स्वरूपात होती, कधी गाडीच्या स्वरूपात होती, कधी साहित्य पुरवण्याच्या स्वरूपात होती. मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा सवाल dhananjay deshmukh यांनी केला. पण मंडळी दुसऱ्या बाजूला या बाबतीत पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं तर ते सांगतात की आम्ही पुरावे तपासले तर त्यानुसार या लोकांचा सहभाग दिसत नाही. एकीकडे dhananjay deshmukh म्हणतायत आम्ही पुरावे देतोय तर पोलीस यांच्या विरोधात पुरावा सापडत नाही तसं म्हणतायत. मग नक्की काय सुरू आहे असा प्रश्न उभा राहतो. पुढे dhananjay deshmukh असंही म्हणाले की जे निर्दोष आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्या असं आम्ही कुठंही बोललेलो नाही. आम्ही म्हणतोय दोषींवर कारवाई करा, आरोपींना फाशीची शिक्षा द्या. जे आरोपी आहेत ते जेरबंद आहेत, जे लोक रेकी करत आहेत सुनावणीला आरोपी येतात त्यावेळी ते लोक कसे येतात असं dhananjay deshmukh म्हणाले. सीडीआर आहेत ते मदत करताना पाहायला मिळत आहेत, त्यांना गुन्हेगार जाहीर करा अशी मागणी dhananjay deshmukh म्हणाले. याशिवाय या बी टीम मध्ये असणारा बालाजी तांदळे काय काम करतो, तो कोणासाठी काम करतो हे संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. ज्यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात आरोपींना सहकार्य केलं ते लोक कोणाचे आहेत याचं उत्तर द्या असं dhananjay deshmukh म्हणाले. म्हणजे मागे सोशल मीडियात व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कोरेगावचा सरपंच बालाजी तांदळे ब्लँकेट खरेदी करताना दिसून आला होता. एवढंच नाही तर आरोपींना त्याने पाण्याच्या बाटल्या देखील पुरवल्या असा आरोप dhananjay deshmukh यांनी त्यांच्यावर केला होता. शिवाय हा तोच बालाजी तांदळे आहे ज्याने एक जानेवारी रोजी बीड शहर पोलीस ठाण्यात जाऊन एका महिला पोलीस कर्मचाऱ्याशी हुज्जत घातली होती. त्यावेळी त्या ठाण्याच्या कोठडीमध्ये वाल्मिक कराड होता. तांदळेने तिथे आलेल्या dhananjay deshmukh यांना आरोपीचा फोटो दाखवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता असा देखील आरोप dhananjay deshmukh यांनी केला होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे dhananjay deshmukh यांनी एक जानेवारीच्या दिवशीच घडलेला सगळा प्रकार पोलीस अधीक्षकांना लेखी पत्राद्वारे कळवला होता. त्यात बालाजी तांदळे हा वाल्मिक कराडच्या कोठडीकडे गेल्याचंही देशमुख सांगतात.
एखादा माणूस सीआयडीचा ड्रायव्हर आहे असं सांगून पोलीस ठाण्यात जाऊन आरोपींना कसा भेटतो, मैताच्या भावाला पोलीस ठाण्यात येऊन कसा धमकावतो, असे या निमित्ताने प्रश्न उपस्थित होत आहेत असं dhananjay deshmukh म्हणाले. दरम्यान मागे वाल्मिक कराडची एकोणतीस नोव्हेंबरची एक सीसीटीव्ही क्लिप व्हायरल झाली होती. यामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि मकोकाच्या गुन्ह्यातील सगळे आरोपी दिसत आहेत. याच सीसीटीव्ही मध्ये बालाजी तांदळे सुद्धा दिसून येत आहे, तरीही एसआयटीने त्याच्यावर कारवाई केलेली नाही. हा तांदळे आरोपींना सामान पुरवतो असा आरोप dhananjay deshmukh यांनी केला आहे. म्हणजे त्यानंतर बालाजी तांदळे ब्लँकेट खरेदी करत असल्याचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. चार जानेवारी रोजीचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. बीडमधल्या गेवराई शहरातला हा व्हिडिओ असल्याची प्राथमिक माहिती आहे. जेव्हा विष्णू चाटेसह इतर आरोपी गेवराईच्या कोठडीत होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील मागे एक ट्विट केलं होतं. यामध्ये त्यांनी बालाजी तांदळे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या ट्विटमध्ये आव्हाड यांनी म्हटलं होतं की अजितदादा पवार हे काहीच खपवून घेत नाहीत अशी त्यांची प्रतिमा आहे, मग त्यांना या गोष्टी कशा काय खपतात? आज जे काही मला कळलं ते आणखी धक्कादायक होतं. पूर्ण पोलीस बंदोबस्तात एक गाडी आत गेली, त्या गाडीतून उतरलेला एक इसम पोलीस ठाण्यात गेला आणि महिला कर्मचाऱ्यांशीच भांडू लागला. त्या इसमाचं नाव बालाजी तांदळे, तो एका गावचा सरपंच आहे. मात्र याही पेक्षा अधिक धक्कादायक बाब म्हणजे दोन पत्रकारांनी मला असं सांगितलं की आम्ही परळीसह बीडमधून बाहेर पडतोय, आम्ही उद्या मुंबई पुण्याला निघून जाऊ, कारण काही इसम सातत्यानं आमच्या मागे लागले आहेत, असं जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. पण म्हणजे dhananjay deshmukh यांच्या बोलण्याप्रमाणे जर खरंच वाल्मिक कराड याच्या पाठीमागे त्याची बी टीम यंत्रणा चालवत असेल, गोष्टी हँडल करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे असा सूर आता जनतेमधून येऊ लागलाय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, बीड दिसतंय त्यापेक्षा अधिकच पोखरलंय का? वाल्मिक कराडची ही बी टीम खरंच बीडमध्ये जोरदार ऍक्टिव्ह आहे का? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.